नमस्कार मंडळी, Varsha's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण टिफिनसाठी कोबीची भाजी कशी करायची हेच दाखवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. कढई घेतलेली आहे, त्यात साधारण 1 ते 1.5 चमचा आपण तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. त्याचबरोबर 3-4 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा आपण इथं हळद टाकलेली आहे आणि 4 ते 5 ना हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे, तेही आपण त्यात ॲड करून घेऊया. कोबीचा अर्धा गड्डा आहे ना असा बारीक कट करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तोही आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे टिफिनसाठी. जर कधी उशीर झालेला असेल तर अगदी 10 मिनिटांमध्ये कोबीची भाजी इथं तयार होती. आपण ही मूग डाळ घालून कोबीची भाजी करणार आहोत. त्याऐवजी तुम्ही जर हरभऱ्याची डाळ जर वापरायची असेल ना तर तीही इथं पाण्यामध्ये भिजत घालून ना तीही तुम्ही इथे ॲड करू शकता. चवीप्रमाणे आता आपण मीठ टाकून घेऊया आणि एकजीव करून घेऊया. सगळीकडून मीठ लागलं पाहिजे. मी मुगाची डाळ 5 ते 10 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत घातली होती. मध्ये अशी जागा करायची आहे कोबीच्या आणि त्यातच आपण ही मुगाची डाळ ॲड करून घेऊया. ॲड करून घ्यायची आहे आणि ना आपण हा कोबी वाफेवर शिजवून घेणार आहोत. आपल्याला इथं जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये. अगदी 10 मिनिटं आपला इथं कोबी ना तयार होऊन जातो. तर आता आपण 10 मिनिटासाठी कोबीला वाफ देऊन घेऊया आणि गॅस इथं आपल्याला बारीक करायचा आहे. बघा 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. हे बघा आपला कोबी इथं तयार झालेला आहे. एकदा आपण मिक्स करून घेऊया. कोबीचं जे पाणी होतं ते पाणी पूर्ण आटलेलं आहे. इथं मोकळा मोकळा असता आपण कोबी तयार झालेला आहे. खूप सारी आपण कोथिंबीर टाकून घेऊया याच्यावर आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. तुम्ही ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कुठल्याही भाकरीसोबत ही भाजी तुम्ही इथं एन्जॉय करू शकता. तर अशा पद्धतीने साधी सोपी आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. जी मूग डाळ आपण टाकली होती बघा ती मूग डाळ ही आपली चांगल्या प्रकारे इथे शिजलेली आहे. मुगाची डाळ चांगल्या प्रकारे आपली इथे शिजलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने आपली साधी सिंपल अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत आजची रेसिपी शेअर करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.